अरे पीक विमा आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. पीक विमा आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. स्वाभिमानी शेत.
हे मेन ही खुर्ची त्याच्यावर देखरेख आहे गांडीवर बसायला. हे काय?
अरे पीक विमा आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. पीक विमा आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. स्वाभिमानी शेत.
7,000 त्याचे फॉर्म बघू दे.
कौन सा फॉर्म?
ऑफलाइन के फॉर्म तो दिए होंगे ना.
टकरार का तो सर मंगाना पड़ेगा ना सब, टकरार वाला।
हाँ?
टकरार का फॉर्म मंगाना पड़ेगा।
तो फिर आप यहाँ पे बैठक किस लिए लगाए वाली है?
सर, तो
फॉर्म तो पूरे लेंगे हम आज. आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही कृषी अधीक्षक यांच्या कार्यालयामध्ये ठिय्या लावलेला आहे, कारण इथं ICICI पीक विमा लोंबार्ड कंपनी आहे आणि कापूस तुरीचं अतोनात नुकसान झालेलं होतं. कापूस नगदी पीक म्हणून समजले जात आहे. कापसावाले देशोधडीला लागले. तक्रारी करून देखील पीक विमा कंपनीनं सर्वे टायमावर केले नाहीत आणि आमच्याकडे काही फॉर्म आहेत, हे सर्वे पूर्ण फ्रॉड पद्धतीनं झाले. त्याच्यावरती नुकसानीची टक्केवारी देखील लिहिलेली नाही. याच्यामध्ये टक्केवारी किती क्षेत्राचं नुकसान झाले टक्केवारी लिहायला पाहिजे होती. हे शेतकरी म्हणजे ॲक्सेप्टमध्ये आहे, याची नोंद बरोबर आहे, म्हणजे विमा कंपनीने तक्रार याची ॲक्सेप्ट केलेली आहे, तरी याची टक्केवारी नाही आणि आणखीन याला पैसे आलेले नाहीत. इथं कंपनीचा सगळं सावळा गोंधळ चालू आहे. ज्या शेतकऱ्याला 20-22 हजार रुपये यायला पाहिजे तिथं त्याला 6 आणि 2,000 4,000 रुपये अशी भीक मात्र कंपनी दिल्यासारखी शेतकऱ्याला द्यायली. हे आम्ही होऊ देणार नाही. जोपर्यंत हे सगळा उलगडा होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.